तर हे मंडळी, कसा आहे सा बरा आहे सा? तर मी पण बरा आहे. तर आज आता प्रतूला सोडायला जात आहे मी स्कूलमध्ये. त्याचा आज सेकंड लास्ट पेपर आहे आणि सतरा तारखेला शेवटचा पेपर आहे आणि सतरा तारखेलाच त्याचा वाढदिवस पण आहे, जो खूप छान साजरा करायचा आहे. ते सगळे फ्रेंड सर्कल येणार आहेत, तर तेव्हाच्या व्हिडिओमध्ये बघा ते वाढदिवसाचं. तर त्याला पहिला सोडून येतो आता, तर जाऊन येतो.
तर आम्ही निघालेलो आहोत आत्ता अर्पणाताईंच्या घरी, म्हणजे त्यांनी फ्लॅट घेतलेला, Row house, sorry row house घेतलेला.
Row house.
तर भाड्यानं दिलेला होता. तर थोडंसं भाडेकरांसंग बोलायचं आहे, त्यामुळे आम्ही निघालेलो आहोत. तर त्यासाठी जातोय. आणि घर कसं वापरत आहेत, काही नुकसान वगैरे कर केलेलं तर नाही आहे ना, ते पाहण्यासाठी जात आहोत. तर बघूयात. म्हणजे का गुढीपाडवा महोत्सव. तर आम्ही पोचलो आहोत आता ताईंच्या इथे. पाहू शकता, बाहेरून तर छान वाटतंय, घर वापरतात ते मस्त, स्वच्छता आहे.
ते हे आहेत काय दादा? हे आहे माझ्या मित्राचं घर. तर आता इथं खाली वन बी एच के आपण ते बघूया पहिला. हे वन बी एच के ना? हो बरं, आम्ही वर बघून येतो तोपर्यंत. तर पहिला आपण मित्र राहणार आहे त्या ठिकाणी जाऊया. तो वर राहणार आहे आणि खाली वन बी एच के भाड्याने देणार आहे आणि ते स्वतः इथं वरती राहणार आहे. तर हे आपण आलेलो आहे पहिल्या मजल्यावर. तर हे आहे फरशा टाकलेल्या आहेत आता. हे हॉल आहे आणि ह्याला मस्त अशी मोठी खिडकी बसणार आहे, पाहू शकता. आणि व्ह्यू तर बघा किती छान दिसत आहे, खूप छान असा व्ह्यू आहे इथनं. सगळी शेती, नारळाची झाडं, काय ती शेती, काय ती झाडं, मस्त असं वातावरण आहे. आणि
दादा
तर हे हॉल आहे, हे किचन आहे, पाहू शकता.
किचन मोठं आहे,
हम्म, किचन पण मस्त आहे.
टू बी एच के आहे की?
होय होय, टू बी एच के. त्यानंतर इथं कॉमन टॉयलेट बाथरूम, ही एक रूम आहे. आणि ह्या रूमला पण खूप छान अशा मोठ्या खिडक्या आहेत आणि बाल्कनी पण खूप मोठी आहे, पाहू शकता. हे पहा, इथनं अशी बाल्कनी आहे. मस्त असं घर बांधलेलं आहे. आणि त्यानंतर अजून एक रूम आहे, ती ह्या साईडला आहे. इथं स्वाती उभीच आहे बघा. आणि इथं पण हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. वरती सिलिंग वगैरे सगळं चालू आहे. इथं पी ओ पी वगैरे सगळं होणार आहे, डिझायनिंग. आणि किचनच्या बाहेर इथं पण बाल्कनी दिलेली आहे. चला वरती टेरेस बघूया. चला, तर इथं पाहू शकता नुसतंच पाणी भरून ठेवलेलं आहे सगळीकडे, कारण की आत्ताच टेरेसचं काम झालेलं आहे इथे, त्यामुळं आम्ही काय इथनं पुढे जाऊ शकत नाही. असं एकंदरीत टेरेस आहे. व्ह्यू मस्त येतो इथनं. तर हे खालचं वन बी एच के आहे, हे पण पहा. आता बांधकाम चालू असल्यामुळं सगळीकडे नुसतं सामान सामान आहे. हे किचन, कॉमन टॉयलेट बाथरूम आणि ही एक रूम. तिकडं पण छोटी बाल्कनी आहे किचनच्या बाहेर. तर आज जेवणात आहे चपाती, चवळीची भाजी, भात आणि आमटी. तर चला, टाइम झालेला आहे, आपण जेवण घेऊया.
पलक, हे बघ काय दे मला.
तर हे बघा, इथं आमची परी जागोचं डोकं दाबत आहे, जागो बरोबर खेळत आहे आणि जागोची केस पण वडत आहे आधीमध्ये. चांगली मालिश होत आहे जागोच्या डोक्याची इथं, आहे ना परी? जागो दादाचं डोकं दाबत्या होय. ए परी, आमची परी, आमची परी. छान छान खेळा खेळा खेळा, छान खेळा, हा खेळा खेळा खेळा. दादा आहे आपला, दादा आहे. अरे अरे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.